यवतमाळच्या पुसद वाशिम मार्गावरील सत्तराममाळ घाटात भाविकांना दर्शनासाठी घेऊन जाणारे वाहन झाडावर आदळल्याने दोन भाविकांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना घडली. भाविकांना देवदर्शनासाठी घेऊन जाणाऱ्या वाहनाचा भीषण अपघात झाला. चारचाकी वाहन हे थेट झाडावर आदळले. या भीषण अपघातात दोघे जण जागीच ठार झाले, तर सहा जण गंभीररित्या जखमी झाल्याची घटना पुसद वाशिम मार्गावरील सत्तरमाळ घाटात सकाळच्या सुमारास घडली. अपघात एवढा भीषण होता की वाहन संपूर्णतः क्षतिग्रस्त झाले. नगर येथून टोयोटा या चारचाकी वाहनाने आठ जण वाशिम मार्गे पुसद येथून माहूरकडे दर्शनासाठी जात असताना वाहन चालकाचे स्टेअरिंगवरून नियंत्रण सुटल्याने वाहन थेट झाडावर जाऊन आदळले. त्यामध्ये दोघे जण जागीच ठार झाले, तर सहा जण गंभीररित्या जखमी झाले. जखमींना प्राथमिक उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले.